नमस्कार. गुढी पाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे आणि साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. खूप महत्त्वाची अशी ही नववर्षाची सुरुवात आपण उत्साहात आणि आनंदाने साजरी करतो. घरोघरी गुढी ही विजयाचे प्रतीक म्हणून आपण उभारतो. रामाने रावणावर मिळवलेला विजय आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी मिळवलेले विजय. गुढी उभारण्याची परंपरा ही या विजयाचेच प्रतीक आहे. काही ठिकाणी नवीन गव्हाची सुरुवात या दिवशी करण्याची परंपरा आहे. पुरणपोळी करून नैवेद्य दाखवून पुढे वर्षाचे धान्य भरले जाते. या दिवशी गोडधोड पदार्थ तयार केले जातात. विशेषतः श्रीखंड, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येकजण आपल्या परंपरेनुसार हा उत्सव साजरा करतो. पण आज मला विशेष माहिती द्यावीशी वाटते ती जे आभूषण म्हणा किंवा दागिने किंवा ज्या वस्तूंचा वापर आपण गुढी उभारताना करतो त्याबद्दल थोडे जाणून घेऊया. ते आपल्या मुलांना पण माहिती पाहिजे. गुढी उभारताना वेळूची काठी, रेशीम वस्त्र, तांब्याचा तांब्या म्हणजे कलश, साखरेच्या गाठीची माळ, कडुलिंबाची डहाळी आणि फुलांचा हार या गोष्टींचा वापर केला जातो. वेळूची काठी. गुढीला आधार देण्यासाठी बांबूची काठी वापरली जाते. तेल लावून पाण्याने स्वच्छ धुतात. अशी ही काठी खूप स्ट्रॉंग आणि उंच असते. नवीन वर्षात प्रगती होऊ देत, भरभराट होऊ दे, यश मिळू दे, आपले यश प्रगती ही काठीसारखी उंचावत जाऊ दे, यासाठी वेळूची काठी वापरतात. उंच अशा विजयाचे आणि प्रगतीचे प्रतीक म्हणून ही वेळूची काठी आहे. रेशीम वस्त्र. गुढीला रेशीम वस्त्र नेसवले जाते. रेशीम वस्त्र ही समृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक आहे. आपल्या भरभराटीचे प्रतीक आहे. नैसर्गिक धाग्यांपासून बनवलेली ही वस्त्रे वजनाला हलकी आणि पातळ असतात. पुढे येणाऱ्या उन्हात थंडावा देतात. कलश. कलश गुढीच्या टोकाला लावला जातो. हा कलश समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. आपल्या पूजेतील पवित्र गोष्ट आहे हा कलश. तसेच तांब्याच्या किंवा चांदीच्या तांब्यात पाणी प्यायल्यास उन्हाळाभर आरोग्य चांगले राहते. गुढीपाडवापासून प्रपादान नावाचे व्रत करतात. या व्रतामध्ये सगळ्यांना पाण्याचे दान करायचे असते. साखरगाठी. या दिवशी साखरगाठींचा उपयोग केला जातो. नवीन वर्षाची सुरुवात ही गोडव्याने होते. गोडवा आणि गोड बोलण्याचे प्रतीक गाठी मानली जाते. उन्हाळ्यात हवेत जास्त उष्णता असते, त्यामुळे खूप घाम येतो, शक्ती कमी होते. म्हणून आहारात योग्य प्रमाणात गोड खाल्ल्याने ऊर्जा मिळते, आरोग्य चांगले राहते. कडुलिंबाची पाने. कडुलिंब जरी कडू असले तरी ते आरोग्य उत्तम राखण्यास मदत होते. या दिवशी कडुलिंबाची पाने खाण्याची प्रथा आहे. त्याने वर्षभर चांगले आरोग्य राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कडुलिंबाचे पाने पाण्यात टाकून आंघोळ केल्याने त्वचारोग होत नाही.
हा सण म्हणजे वसंत ऋतूची सुरुवात असते. सगळीकडे बहार आलेला असतो, त्यामुळेच छान फुलांच्या माळा घालून आपण गुढी सुशोभित करतो. या सर्व गोष्टींच्या वापराने आपला पुढे येणारा उन्हाळा हा चांगला जातो, आरोग्य चांगले राहते. आपल्या प्रत्येक सण सेलिब्रेट करण्यामागे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन हा आहे, हे आपल्या मुलांना नक्की समजून सांगूया. धन्यवाद.